30 वर्षीय पोलीस कॉन्स्टेबल अभिषेक 28 तारखेला संध्याकाळी 7 वाजता घरामधून आईवडिलांना हे सांगून निघाला, मी नाईट ड्युटीला चाललो आहे, सकाळी 8-9 वाजता घरी येईल. 28 तारखेची रात्र निघून गेली आणि 29 तारखेची सकाळ उजेडली होती. 29 तारखेला सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरातील आईवडील अभिषेकची वाट पाहत होते, तरी देखील अभिषेक ड्युटीवरून घरी आला नव्हता. कुटुंबातील लोकांनी अभिषेकच्या मोबाईलवरती अनेक वेळा फोन केला, पण त्याचा मोबाईल स्विच ऑफ होता. रात्री पोलीस स्टेशनला ड्युटीला गेला आणि अचानक मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यामुळे घरातील लोक टेन्शनमध्ये होते. अगोदर घरामधील लोकांना वाटलं कदाचित तो आपल्या मित्रांकडे गेला असेल, म्हणून सर्वात अगोदर घरातील लोकांनी त्याच्या मित्रांना फोन केले, पण कोणत्याही मित्राकडून अभिषेकबद्दल काही माहिती मिळाली नाही. त्यामुळे आईवडिलांनी अभिषेक ज्या पोलीस स्टेशनला ड्युटीला होता त्या ठिकाणी फोन केला. तिथे फोन केल्यावरती अभिषेकच्या घरच्यांना माहिती झाले अभिषेक रात्री ड्युटीला आलाच नव्हता, पण अभिषेक तर घरामध्ये ड्युटीला चाललो म्हणून सांगून निघाला होता. यानंतर घरातील कुटुंबातील लोकांनी अभिषेकला शोधण्यासाठी बाकीच्या इतर नातेवाईकांना देखील फोन केला, तरी देखील त्याचा काही पत्ता लागला नव्हता. सर्वत्र शोधून झाले होते, परंतु अभिषेक कुठेही सापडला नाही किंवा त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारची माहिती मिळाली नव्हती. त्यामुळे घरातील लोकांनी अभिषेक ज्या पोलीस स्टेशनला ड्युटीला होता त्याच पोलीस स्टेशनमध्ये अभिषेक बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलीस स्टेशनमध्ये अभिषेकबरोबर जे काही कर्मचारी काम करत होते ते देखील अभिषेकचा शोध घ्यायला लागले. अभिषेकचा शोध घेता घेता जवळपास एक आठवडा उलटून गेला होता, तरी देखील 30 वर्षे अभिषेकचा कुठेही पत्ता लागला नव्हता. 28 तारखेला अभिषेक जरी ड्युटीला आला नव्हता तरी देखील त्याचा रात्री 12:30पर्यंत मोबाईल चालू होता. त्यानंतर त्याचा मोबाईल स्विच ऑफ लागत होता. पोलिसांसमोर आता एकच पर्याय होता, अभिषेकच्या मोबाईलचं लास्ट लोकेशन पाहणं, कारण की अभिषेक त्या दिवशी ड्युटीला आला नव्हता. मग त्या दिवशी रात्री 12:30 वाजेपर्यंत जर त्याचा मोबाईल चालू होता तर त्या लोकेशनवरती कदाचित तो सापडेल असा पोलिसांना संशय झाला. त्यामुळे पोलिसांनी त्याचे सर्व कॉल डिटेल्स काढले आणि त्यामध्ये पोलिसांना एक वेगळी माहिती मिळाली. अभिषेक 28 तारखेला ड्युटीला सांगू म्हणून घरातून निघाला होता, परंतु तो बुंदी पोलीस स्टेशनला येण्याऐवजी घरापासून 136 किलोमीटर माधवपूरला आला होता. त्याच्या मोबाईलचं लास्ट लोकेशन देखील तिथंच होतं आणि ते कुठल्या रेल्वे स्टेशनवरती किंवा गर्दीच्या ठिकाणी नव्हतं. त्याचं लास्ट लोकेशन दाखवत होतं विजयगड किल्ल्यामध्ये आणि त्याच्या लास्ट लोकेशनचा वेळ देखील रात्री 12:30च्या आसपासचा होता. म्हणजेच की जेव्हा रात्री 12:30 वाजता अभिषेकचा मोबाईल स्विच ऑफ झाला होता तेव्हा तो विजयगड किल्ल्यामध्येच होता. ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पुन्हा एकदा अभिषेकच्या घरच्यांना कॉल करून विचारलं, माधवगड किंवा विशालगड या ठिकाणी तुमचे कोणते नातेवाईक किंवा अभिषेकचा कोणी मित्र राहतो का? याच दरम्यान अभिषेकची आई पोलिसांना माहिती देते, माधवपूरमधील दिव्या या मुलीसंग अभिषेकचं गेल्या काही वर्षा अगोदर लग्न झालं होतं. यावरून पोलिसांना संशय येतो, कदाचित अभिषेक आपल्या सासू सासऱ्यांना भेटण्यासाठी आला असावा, कारण की अभिषेकच्या आईने सांगितले होतं अभिषेक आणि त्याची पत्नी दिव्यामध्ये गेल्या काही दिवसापासून अनेक वेळा वाद झाले होते. त्यामुळे पोलिसांनी पती पत्नीमध्ये जे काही भांडण झालं होतं त्याचा संशय घेऊन वेगळ्या अँगलने अभिषेकचा शोध घ्यायला सुरुवात केली. पोलिसांना ही देखील माहिती मिळती, अभिषेक आणि त्याची पत्नी दिव्या या दोघांमध्ये भांडण एवढं वाढलं होतं की त्यांनी घटस्फोट घेण्यासाठी कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. पण अभिषेक आणि दिव्यामध्ये घटस्फोट घेण्यासारखं असं नेमकं काय घडलं होतं याच गोष्टीचा शोध घेण्यासाठी पोलीस दिव्याच्या घरी पोहोचतात. तिथे गेल्यानंतर अभिषेकची पत्नी दिव्या हिची चौकशी करायला सुरुवात करतात. सुरुवातीला दिव्या पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देते. पोलिसांना हे देखील बोलती, तुम्ही माझ्या पर्सनल लाईफबद्दल मला प्रश्न विचारू शकत नाही. अभिषेकच्या प्रत्येक गोष्टीपासून मला दूर राहायचं आहे, अशी माहिती त्याच्या पत्नीने पोलिसांना दिली. अभिषेकचं रात्री 12:30चं लोकेशन दिव्याच्या घरापासून काही अंतरावरतीच दाखवत होतं. त्यामुळे पोलिसांचा पूर्ण संशय अभिषेकची पत्नी दिव्यावरतीच जात होता. त्यामुळे पोलीस पुन्हा एकदा मोठ्या सक्तीने अभिषेकच्या पत्नीला प्रश्न विचारतात. तेव्हा ती सांगते, या घटनेच्या एक वर्षा अगोदर दिव्याची बहीण श्याम्या शर्मा, जिचं वय 16 होतं, ती गेल्या सुट्टीमध्ये दिव्याच्या सासरवाडीला आली होती. 16 वर्षे श्याम्या शर्मा ही आपल्या बहिणीच्या सासरी 20 ते 25 दिवस राहते आणि या 20 ते 25 दिवसामध्ये तिला तिच्या बहिणीचा पती म्हणजे अभिषेकवरती प्रेम होतं. त्यानंतर अभिषेक आणि दिव्याची लहानी बहीण श्याम्या ह्या अनेक वेळा लपून भेटत होते. परंतु एक दिवस अभिषेकच्या पत्नीने त्या दोघांना रंगेहात पकडलं होतं. तेव्हा दिव्याला पहिल्यांदा समजतं, जी श्याम्या सुट्टीसाठी तिच्या घरी फिरण्यासाठी आली होती तिचं आणि तिच्या पतीचं अफेअर आहे आणि त्यामुळेच अभिषेकची पत्नी दिव्या ही घर सोडून माहेरी निघून गेली होती आणि त्यामुळेच तर तिला घटस्फोट घ्यायचा होता, अशी माहिती तिने पोलिसांना दिली. त्यामुळे पोलिसांनी दिव्याने सांगितल्याप्रमाणे तिची चुलत बहीण श्याम्या हिची कुंडली काढली. तेव्हा पोलिसांना माहिती झालं, श्याम्या शर्मा देखील ज्या ठिकाणी दिव्या राहत होती त्याच परिसरामध्ये राहत होती आणि विशेष म्हणजे ज्या ठिकाणी अभिषेक शर्माचं लास्ट लोकेशन मिळालं होतं त्यापासून काही अंतरावरतीच तिचं घर होतं. अभिषेकला बेपत्ता होऊन जवळपास महिना होऊन गेला होता, पण पोलिसांच्या हाती आत्तापर्यंत कोणताही असा ठोस पुरावा लागला नव्हता ज्यामुळे अभिषेकपर्यंत पोहोचता येईल. फक्त त्यांच्याकडं अभिषेकच्या पत्नीने म्हणजेच दिव्याने सांगितलेली माहिती होती आणि त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी शोध घ्यायला सुरुवात केली. कारण की अभिषेकच्या मोबाईलचं लास्ट लोकेशन सवाई माधोपूर या गावी मिळालं होतं आणि त्याच गावामध्ये अभिषेकची सासरवाडी होती. त्याशिवाय अभिषेकचे त्याच्या पत्नीच्या बहिणीबरोबर संबंध होते, ती बहीण देखील सवाई माधोपूरचीच होती. त्यामुळे पोलिसांचं तपासाचं मुख्य केंद्र सवाई माधोपूरच झालं होतं आणि या ठिकाणी संशयाची सुई दिव्या आणि तिची चुलत बहीण श्याम्या यांच्यावरती होती. पण अभिषेकची पत्नी दिव्या आणि दिव्याची बहीण श्याम्या या दोघांमध्ये मुख्य आरोपी कोण आहे हे पोलिसांना शोधणं फार कठीण होतं. त्यासाठी सर्वात अगोदर त्यांनी दिव्या आणि श्याम्या या दोघांच्याही मोबाईलचे डिटेल्स काढायला सुरुवात केली, जेणेकरून पोलिसांना ही माहिती होईल ज्या ठिकाणी अभिषेकचं लास्ट लोकेशन दाखवलं होतं त्या ठिकाणावरून सर्वात जास्त जवळ कोण होतं. जेव्हा पोलिसांनी या दोघींचेही कॉल डिटेल्स काढले तेव्हा पोलिसांना समजलं अभिषेकचं त्याच्या पत्नीबरोबर जास्त कधी बोलणं झालं नव्हतं, पण पत्नीच्या बहिणीबरोबर म्हणजे श्याम्याबरोबर त्याचं नेहमीच बोलणं व्हायचं. पण 16 वर्षे श्याम्याच्या कॉल डिटेल्समध्ये आणखीन एक नंबर मिळाला. त्या नंबरवरती श्याम्या जास्त वेळ बोलायची, म्हणजेच अभिषेक, आणि त्या नंबरवरती श्याम्याचे खूप जास्त फोन व्हायचे. तो नंबर होता सवाई माधापूरमध्ये राहणाऱ्या नावेद रंगरेजचा. यानंतर पोलीस अभिषेक शर्मा ज्या दिवशी बेपत्ता झाला होता त्या दिवशीचं श्याम्या शर्माच्या मोबाईलचं लास्ट लोकेशन काढतात. त्यामध्ये पोलिसांना माहिती मिळते त्या दिवशी अभिषेकच्या मोबाईलची लास्ट लोकेशन विजयगडमध्ये दाखवली होती, त्याच ठिकाणी श्याम्याच्या मोबाईलचं लोकेशन दाखवलं. एवढंच नाही तर ती ज्या नावेदबरोबर जास्त वेळ कॉलवरती बोलायची त्या नावेदचं लोकेशन देखील विजयगडवरतीच दाखवलं होतं. आता पोलिसांना हा विश्वास झाला होता, पोलीस कॉन्स्टेबल असलेला 30 वर्ष अभिषेक जो काही बेपत्ता झाला होता त्या पाठीमागे शमा आणि नावेद या दोघांचाच हात होता. पण या तपासामध्ये पोलिसांकडून बरेचसे दिवस निघून गेले होते. त्यामुळे पोलिसांनी वेळ वाया न घालता शम्या आणि नावेद या दोघांनाही ताब्यात घेतलं आणि या दोघांची चौकशी करायला सुरुवात केली. अगोदर तर शम्या आणि नावेदने उडवाउडवीची उत्तरं दिली, पण पोलिसांनी 28 तारखेच्या मोबाईलची लोकेशन डिटेल्स या दोघांसमोर ठेवली आणि त्यांना पोलिसाच्या पद्धतीने जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी सर्वच गुन्हा कबूल केला. नावेद आणि शम्याने सांगितलं, 28 ऑगस्ट 2019 रोजी तिने अभिषेकला विजयगडला बोलून घेतलं होतं. त्यानंतर नावेद आणि श्याम्याने या दोघांनी मिळून पोलीस कॉन्स्टेबल असलेल्या अभिषेकची निर्घृणपणे हत्या केली. पण नावेद आणि श्याम्याने अभिषेकची हत्या का केली याबद्दल जेव्हा पोलिसांनी विचारलं तेव्हा श्याम्याने सांगितलं, 2018मध्ये श्याम्या जेव्हा तिची बहीण दिव्या हिच्या सासरी गेली होती तेव्हा अभिषेक आणि तिच्यामध्ये लव्ह अफेअर चालू झालं होतं आणि तेव्हापासून अभिषेक आणि दिव्यामध्ये नेहमीच वाद व्हायचे. आणि हे सर्व या कारणामुळे झालं होतं कारण की दिव्याने अभिषेक आणि तिची बहीण या दोघांनाही विचित्र अवस्थामध्ये पाहिलं होतं. त्यामुळे दिव्याच्या सासरी चांगले जोरदार भांडण झाले होते. घरामध्ये त्यावेळेस जे काही भांडणाचं वातावरण झालं होतं त्यामुळे श्याम्या आपल्या घरी सवाई माधोपूरला निघून आली होती. यानंतर कधीही अभिषेक आणि दिव्या यांच्या जीवनामध्ये आनंद आला नाही. त्या दोघांमध्ये नेहमी भांडण होत राहिलं आणि भांडण इथपर्यंत गेलं होतं दिव्या घटस्फोट घ्यायलाही तयार झाली होती. पोलिसांनी जेव्हा 16 वर्षे श्याम्याला विचारलं, तू जर अभिषेकवरती प्रेम करत होती तर त्याची हत्या का केली, तेव्हा तिने पोलिसांना सांगितलं, ती जेव्हा अभिषेक बरोबर रिलेशनशिपमध्ये राहत होती त्याच दरम्यान तिची मैत्री नावेदबरोबर झाली होती. नावेद आणि श्याम्या हे दोघंही एकामेकावरती प्रेम करायला लागले. श्याम्याला आता अभिषेकपेक्षा नावेद जास्त आवडत होता. त्यामुळे श्याम्याला आता नावेदबरोबर लग्न करायचं होतं. तर इकडे अभिषेकची पत्नी त्याला सोडून गेली होती आणि आता श्याम्या देखील त्याला सोडून जाणार होती. पण 30 वर्ष अभिषेक शर्माला याची भनक नव्हती. श्याम्याला जर नावेदबरोबर राहायचं असेल तर अभिषेकला रस्त्यामधून बाजूला करायचं होतं.
त्यासाठी श्याम्या आणि नावेद मिळून एक भयंकर प्लॅन करतात. 28 ऑगस्ट 2019 रोजी श्याम्याच्या वाढदिवसाच्या दिवशी तिने अभिषेकला फोन केला आणि त्याला भेटण्यासाठी सवाई माधोपूरला बोलवलं. त्यावेळेस अभिषेकला वाटलं श्याम्या कदाचित लग्नासाठी आपल्याला बोलणार आहे, त्यामुळे अभिषेक आईवडिलांना ड्युटीला सांगतोय हे सांगून सवाई माधोपूरला निघून गेला. त्या ठिकाणी अभिषेक आणि श्याम्याने एकत्रच जेवण केलं. त्यावेळेस नावेद देखील तिथं आला होता. श्याम्याने नावेदची ओळख अभिषेक बरोबर करून दिली. त्याच रात्री श्याम्याने हा विचार केला, आपण तिघांनी मिळून विजयगडला फिरायला जायचं. अभिषेकने देखील नकार दिला नाही, पण अभिषेकला हे ठाऊक नव्हतं तो त्यांच्या जाळामध्ये पूर्णपणे अडकलाय. रात्रीच्या अंधारामध्ये हे तिघंही दोन वेगवेगळ्या टू व्हीलर घेऊन विजयगडावरती जातात. किल्ल्याच्या आतमध्ये आल्यानंतर नावेद अभिषेकच्या डोक्यामध्ये पाठीमागून जोरदार लोखंडी रॉडने प्रहार करतो. अभिषेकला काही समजण्याच्या अगोदरच तो खाली जमिनीवरती कोसळतो. हे पाहून श्याम्या आणि नावेद हे दोघंही त्याच्यावरती चाकूने वार करतात. आणि या घटनेमध्ये 28 ऑगस्ट 2019 रोजी रात्री 12:30च्या दरम्यान या दोघांच्या हल्ल्यामध्ये 30 वर्ष पोलीस कॉन्स्टेबल असलेल्या अभिषेक शर्माचा जागीच मृत्यू होतो. अजूनही सर्वात मोठा प्रश्न पोलिसांना एकच असतो, म्हणजे अभिषेकचा मृतदेह नेमकं कुठे आहे? नावेद आणि श्याम्याने पोलिसांना सांगितलं, ज्या ठिकाणी आम्ही अभिषेक शर्माला मारलं त्याच ठिकाणी त्याचा मृतदेह विजयगडावरती पुरला. त्याचे पूर्ण कपडे काढले आणि त्याला नग्न अवस्थेमध्ये पुरण्यात आलं. त्याचे कपडे दूरवरती जाऊन जाळण्यात आले. याशिवाय अभिषेक शर्मा ज्या टू व्हीलरवरती सवाई माधोपूरला श्याम्याला भेटण्यासाठी आला होता ती टू व्हीलर या दोघांनी एका विहिरीमध्ये ढकलून दिली. अशा प्रकारे या दोघांनी पोलीस कॉन्स्टेबल असलेल्या अभिषेक शर्माची हत्या केली. पोलिसांनी या घटनेमध्ये 105 पुरावे, 35 साक्षीदार कोर्टामध्ये सादर केले. कोर्टाने अभिषेकच्या हत्या केल्याप्रकरणी नावेद आणि श्याम्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. पण आत्तापर्यंत आपल्याला एक गोष्ट नेहमी ऐकायला मिळते, ज्या ठिकाणी व्यक्ती दोन जागेवरती प्रेम करतो त्या ठिकाणी मोठी घटना नक्कीच होते. या घडलेल्या क्राईमची घटनेचे सत्य आपल्याला या स्क्रीनशॉटच्या माध्यमातून पाहायला मिळेल. अभिषेक शर्माबरोबर जे झालं ते योग्य होतं की अयोग्य होतं एक कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.